पोलिसांकडून बदलापूर स्टेशनमधील आंदोलकांवर लाठीचार्ज, आंदोलकांनीही केली दगडफेक, घटनेत पोलीस जखमी. बदलापुरातील अत्याचार प्रकरणी SIT चौकशी होणार. गृहमंत्री फडणवीसांच्या आदेशानंतर IPS अधिकारी आरती सिंग यांच्या अध्यक्षतेखाली SIT गठीत. चिमुकलींवरील अत्याचार प्रकरणी बदलापूरकर संतप्त. बदलापूर स्थानकासह शाळेमध्ये संतप्त आंदोलकांकडून दगडफेक, आंदोलकांवर पोलिसांकडून अश्रुधुराचा मारा. बदलापुरातील अत्याचाराच्या घटनेवर राजकारण करू नये, आरोपींवर कठोर कारवाई करण्याची उद्धव ठाकरेंची मागणी. तर बदलापूरमधील शाळा भाजपच्या लोकांशी संबंधित, ठाकरेंचा आरोप. सत्ताधारी गुन्हेगारांना संरक्षण देत आहेत, सरकारला महिलांची आठवण निवडणूक जवळ आल्यावर आली, फडणवीसांनी राजीनामा द्यावा. बदलापुरातील घटनेनंतर विरोधकांचा सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल. ठाण्यातील कळवा रुग्णालयाच्या आवारात अल्पवयीन दिव्यांग मुलीचा विनयभंग, आरोपीला कळवा पोलिसांकडून अटक. कोलकाता डॉक्टर अत्याचार आणि हत्या प्रकरणी सुप्रीम कोर्टानं पश्चिम बंगाल सरकारला खडसावलं. महिला नोकरीच्या ठिकाणी सुरक्षित नसतील तर घटनात्मक समानतेला अर्थ काय, कोर्टाचा सवाल. फडणवीसांनी अजित पवारांना लिहिलेलं पत्र मागे घ्यावं, नवाब मलिकांवरून संजय राऊतांचा फडणवीसांवर निशाणा. तर मलिकांनी शिंदेंच्या दाढीला आग लावली, शिंदेंवरही टोला. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त मुंबईतील षण्मुखानंद सभागृहात काँग्रेसचा मेळावा संपन्न. मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार आणि उद्धव ठाकरेंसह मेळाव्याला अनेक नेत्यांची उपस्थिती.